स्वागत आहे. माजलगाव ग्रामीण रुग्णालय असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था जी आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयाची झालेली आहे. येथे जे आहे तर उपचारासाठी जे आहे तर पेशंट येतात, रुग्ण येतात, मात्र इथं वेळेवर जे आहे तर डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे जे आहे तर खाजगी दवाखान्याकडे जे आहे तर येथील रुग्ण पळत आहेत. तर खाजगी दवाखान्यावाल्याच्या दावणीला जे आहे तर येथील शासकीय डॉक्टर जे आहे तर बांधले गेले काय, अशीच चित्र आता सध्या निर्माण झालेले आहे माजलगाव शहरामध्ये. तर माजलगावचे ग्रामीण रुग्णालयातील जे कर्मचारी आहेत, येथे डॉक्टर नसल्यामुळे जे आहे तर पेशंटला जे आहे तर अनेक तास जे आहे तर ताटकळत उभा करायचं, पेशंटकडे लक्ष न द्यायचं आणि पेशंटला जे आहे तर योग्य वेळी औषध उपचार न देण्याचा कारभार जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरू असल्याचे दिसून येत आहे. तर हे आहे माजलगावचे ग्रामीण रुग्णालय. तर इथे जे आहे तर आता डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे जे आहे तर रुग्णांची जे आहे तर हाल होताना दिसत आहे. रुग्ण बाहेर येऊन बसलेले आहेत आणि आता जे आहे तर कधीपासून तुम्ही आला तिथं, काय म्हणावं आपलं?
मला अर्धा घंटा लागला.
काय नाव का आपलं?
हाँ, आधा घंटा होगा.
काय झालं?
वो
अर्धा तास झाला. अर्धा तासापासून इथं डॉक्टर उपलब्ध आहेत का?
नहीं, अर्धा घंटे.
अर्धा तास झालं. कुणाला आणलं तुम्ही?
गेला त्या पेशंटची.
आधा घंटा होगा. आधा घंटा पहले तो नहीं थे, अभी आए.
किती वेळ झाला?
काय सांगताल तुम्ही? अर्धा तास झालं.
काय झालेलं?
तर काय झालं तुमच्या पेशंट?
उलट्या करा.
हा लहान मुलगा आहे.
तुम्हाला उलट्या.
आणि यांना जे आहे तर उलट्या वगैरे झाल्या होत्या. गेल्या अर्ध्या तासापासून इथं आलात. या इकडे बाजूला आपण इथं.
15 ऑगस्टची सुट्टी आहे.
15 ऑगस्टची सुट्टी असल्याचं डॉक्टरकडून सांगितलं जात आहे आणि 15 ऑगस्टची सुट्टी असल्यामुळे रुग्णांना जे आहे तर खाजगी दवाखान्याकडे
दोन नातू आहे माझी.
खाजगी दवाखान्यात त्यांनी जावं.
तुम्हाला सांगितलेलं नाही का? तुम्ही असं चुकीचा अर्थ घेऊ नका. आज 15 ऑगस्ट आहे म्हणलं, 15 ऑगस्टची सुट्टी आहे. पेशंट आपले जनरल जे ओपीडीचे बी येत असतात इथे, त्यांना माहित नसतं.
काय सांगताल? म्हणजे त्यांना जनरल येत आहे.
काही सांगायचं नाही म्हणून. चलो आओ इधर. पेशंट.
काय सांगताल तुम्ही? अर्धा तास झालं इथं आहात तुम्ही.
मुलाखतीत 10 मिनिटं घालू नका, चला.
चलो बताइए, जान दो, वो भी दोस्त का चला जान दो.
आता- हे पहा.
जान दो सौदा.
डॉक्टर जे आहेत आता रुग्णांना जे आहे तर काही सांगू नका.
ए, काय हो बच्ची, काय ले इधर.
नाही, ते जर अर्धा घंटा झाला म्हणताय, त्याला आता उपचार देणं आधी आपलं काम आहे ना.
ले इधर.
आपली मुलाखत घेत बसणे काम आहे का? आपल्याला उपचार द्यावा लागेल.
योग्य वेळी उपचार भेटायला पाहिजे डॉक्टर साहेब, बरं का? आपण इथं उपलब्ध राहायला पाहिजे. तुम्ही इथं नव्हता तर अर्ध्या तासापासून जे आहे तर रुग्णांना इथं ताटकळत उभा थांबावं लागत आहे.
जनरल ओपीडीचा आहे ते आणि ओपीडीला आलेलं आहे. त्यांच्या बोलण्याची भाषा असते, अर्धा तास झाला, 15 मिनिटं झाली.
यायच्या आधी येऊन गेले लगेच.
तुम्ही यायच्या आधीच मी येऊन गेलेलो आहे.
हा.
ड्यूटी तुम्हारी है.
तुमचे ड्युटी आहे आणि ते चुकीच्या माहिती दिलेल्या जातात आणि तुम्ही चुकीच्या माहिती फॉरवर्ड करतात, असं होतं.
चुकीची माहिती नाही साहेब, आता रुग्णांचं जे म्हणणं आहे ते सांगा आम्ही.
पेशंट काही एज्युकेटेड आहे का? अर्धा तास ते काय म्हणणार? मी इथून इकडे गेलो तर ते म्हणतो अर्धा तास. आता सिस्टरचा फोन आल्यावर मी किती मिनिटात आलो? 3 मिनिटात. मी इथं बाहेर उभा आहे. अरे ते बोलण्याचा भाषा झाली ती अर्धा तास 15 मिनिटं ते बोलण्याची भाषा आहे. आता तुम्ही लगेच ती मुलाखत घ्यायला व्हिडिओ काढायला लागला, ते बी योग्य नाही ना.
नाही साहेब, आमच्या पेशंटचं जे म्हणणं आहे,
पेशंट सिरियस नाही का? पेशंट तुम्हाला सिरियस वाटतोय का? कुठल्या लेकरं आहेत ते जनरल ओपीडीला येतात, जनरल ओपीडीला येतात.
लहान लेकरं आहेत आणि त्यांना जे आहे ते उलट्या झाल्या, कदाचित त्यांना फूड पॉयझन वगैरे झालं असू शकतंय.
काय फूड पॉइझनिंग वगैरे नसतं, पित्त झालेलं आहे. त्या वडिलाला पण पित्त होत आहे आणि तो नेहमीचा माझा रेग्युलर पेशंट आहे. ते पेशंट माझा रेग्युलरच आहे, म्हणूनच ते आला माझ्यापाशी. आलं का लक्षात?
ठीक आहे, चालेल. या काय सांगताल तुम्ही याबद्दल? आता हे जे रुग्णातून जे आरोप होत आहे,
याच्याबद्दल मला हे सांगायचं आहे, आरोप वगैरे काही नाही. तुम्ही विचारलं प्रश्न, त्यांनी उत्तरं दिले आणि तो अशिक्षित असल्याने त्याला कळत नाही वेळेचं बंधन, म्हणजे अर्धा तास झाला का 10 मिनिटं झाले का 5 मिनिटं झाले, तर तो आपला आपला जनरल तुम्हाला बोलला आणि तुम्ही त्याचा व्हिडिओ केला.
हां, नाही, व्हिडिओ केला हे माझं काम आहे साहेब, मी माझं कर्तव्य पार पाडतो.
नाही नाही, व्हिडिओ करायला हरकत नाही, तुम्ही तुमचं कर्तव्य नक्कीच करा, पण जिथं योग्य आहे, जिथं काही खरंच अन्याय आहे तिथं करा. जिथं काही नाही, उपचार चालू आहे, सगळं चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे, आणि तुम्ही येऊन जर काय नाही, इथंच आहे मी उभाच बाजूलाच आणि तिथून येईपर्यंत तुम्ही व्हिडिओ केलाय.
ट्रीटमेंट मिळत नसल्यामुळे ते जे नाही नाही,
सिस्टरचा फोन आल्यावर मी किती मिनिटात आलोय? 3 मिनिटात. मी उभाच पलीकडच्या साईडला आहे.
आता इथे बी जे आहेत, आता एक पेशंट आलं की इथं सांगितलं की इंजेक्शन नाही, उद्या या, म्हणजे असं
इंजेक्शन नाही म्हणजे आता टीटीचं इंजेक्शन घ्यायला आलेलं असेल तर त्याला सांगणार ना आज आज सुट्टी आहे आणि आज टीटीचं इंजेक्शन थोडं भेटणार नाही त्याला, त्याला उद्या ओपीडीलाच बोलवणार आहे. सांगणार नाही.
एखादा एमर्जन्सी पेशंट आला तर
इमर्जन्सी पेशंटला तर गवाई 24 तास चालू आहे.
24 तास चालू आहे का?
हा, ओपीडी आज 15 ऑगस्टची आज सुट्टी असल्यावर त्या दिवशी ओपीडी पेशंटला थोडं उपचार भेटतात, पण ज्याला आवश्यक आहे त्याला भेटतात आणि कुणी जर घेऊन आलाच पेशंट तर त्यालाही भेटतो.
15 ऑगस्टची किंवा रविवार असो किंवा सुट्टी असो, या दिवशी जे आहे तर पेशंटला उपचार हां, असं काय व्हायला लागलं साहेब, वेळेवर जे आहेत उपचार न मिळाल्यामुळे किंवा इथं डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे काय व्हायला लागलं, खाजगी रुग्णालयाकडे जे आहे ते पेशंट जे आहे ते वळले चालले,
काही होत नाही उपचार, काही नाही, सदा उपचार. नाही नाही, हा तुमचा विचार झाला पत्रकारांचा.
याबद्दल काय सांगताल आपण?
ह्याचे ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी रुग्णांना इथं तापीच्या गोळ्या सुद्धा आम्ही देतो, असं काही नाही.
काय नाव सर आपलं?
डॉक्टर वारकरी. तुमच्या माहिती तुमची एक MLC मी माझ्या हातावर गेलेली, तुम्ही ओळखत नाही का?
हे डॉक्टर वारकरी होते आणि यांनी जे आहे तर त्यांची हे जे आहे तर त्यांनी आपल्या त्यांचं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की
बरं का जागीरदार साहेब, तुम्ही ऐकलं का? तुमची एक मारामारीची केस माझ्याच हातावर आहे. तुम्ही ज्यावेळेस मार घालतात आणि तुमची MLC मी माझ्याकडे नोंद केलेली आहे, आपली एक MLC माझ्याकडे पण झालेली आहे.
म्हणजे बरं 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 ठीक आहे, अच्छा अच्छा ठीक आहे. आता जे आहे तर एक प्रकारे जे आहे तर धमकी वजाच बोलण्याचं काम त्यांचं झालेलं आहे की मी तुमची MLC केलेली आहे आणि मारहाण झाली ती त्यावेळेसही त्यांनी जे आहेत आता बोलता येते.
नाही, तुम्ही
तर इथे जे आहे तर हे रुग्ण आहेत आणि ह्या रुग्णालयामध्ये कशा प्रकारे जे आहे तर कारभार चालतो यावरूनच दिसून येत आहे आपल्याला. लोकशाही तंत्र माजलगाव.